नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात पात्र महिलांना बघा, शब्दप्रयोग महत्त्वाचा आहे. इथं तुम्ही जर पाहिला असेल काय आहे, पात्र महिला हा शब्दप्रयोग केलेला आहे. तुम्हाला जे पैसे येणार आहेत हे पात्र महिलांना पैसे उद्यापासून जमा होणार आहेत 20 ते 26 तारखेच्या दरम्यान, 20, 21, 22, 23, 24 आणि 25, 26. ठीक आहे. आता ही संपूर्ण माहिती पाहूया कोणाला जमा होणार आहेत काय आहे ते पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना अजून चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. नवीन ज्या महत्त्वाच्या अपडेट असतील तुमच्यापर्यंत नक्की ते अपडेट पोहोचतील. अनेकदा लाईक करून द्या. ठीक आहे, चला बघूया आपण या ठिकाणी जर पाहिलं, चला एक कमेंट आलेले रुपाली महेंद्र चव्हाण यांचे 7वा हप्ता बघा, 7वा, काही महिलांना अजून 6वा सुद्धा नाही मिळाला ताई, तर तो सुद्धा 6वा असेल, 7वा असेल, 8वा तुमच्या खात्यामध्ये उद्यापासून यायला सुरुवात होणार आहे. पात्र हा शब्द प्रयोग केलेला आहे, काय पात्र महिलांनाच. हा काय म्हणता, एक सुनीता शिर्के यांची कमेंट आहे, माझ्या गावी गॅस नावावर आहे तर काय करायचं? तर काय हरकत नाही, तुमच्या नावावर असेल तर लाडक्या बहिणी थ्रू तसे अन्नपूर्णाचा फॉर्म भरायचा असेल तर भरून घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे दादा, माझे गॅसचे पैसे नाही आले, येतील पैसे. बघा 4-4 महिन्याच्या टप्प्याने जे गॅसचे पैसे वर्षाला तुम्हाला 3 गॅस आहेत, तर आज सकाळी काही महिलांना पैसे जमा झाले, सॉरी काल सकाळी महिलांना पैसे जमा झाले, त्याच्यामध्ये 300 असतील, 500 असतील, 816 असतील, 817 असतील. अनेक महिलांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंटसुद्धा बघा, काही महिलांनी कमेंटसुद्धा केल्यात की आम्हाला 817, 16 अशा प्रकारे रुपये गॅसचे आलेले आहेत. ठीक आहे, पूनम चव्हाण आहे, हाय म्हणताय, ओके. राजू आहे, सर गॅसचे पैसे नाही आले, तर दादा येतील, सगळ्यांना येतील. एक या 26 जानेवारीपर्यंत किमान एक गॅसचे पैसे तरी तुम्हाला सगळ्या महिलांपर्यंत खात्यात जमा होतील. 52,16,000 महिला आहेत, त्यासुद्धा महिला इथं पूर्णपणे सबमिट होणार आहेत, त्यांना सुद्धा पैसे जमा होणार आहेत. आता उद्या फक्त हा जो शब्द आहे महत्त्वाचा लक्षात ठेवा, हा शब्द कुठला, पात्र. आता ज्या ज्या महिला पात्र असतील त्याच महिलांना उद्यापासून पैसे जमा होणार आहेत. त्यातसुद्धा सोपी अशी आहे, ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिलांना घाबरण्याची अजिबात गरज नाही, त्यांना आत्तापर्यंत जसे पैसे आले तसे पुन्हा येतील, काही काळजी करू नका. हा, फक्त ज्यांचं विविध त्या ठिकाणी अटी आहे त्या अटी शर्तीमध्ये तुम्ही नसल बसाल तरच उद्यापासून तुम्हाला येणार नाही. तर 7वा उद्यापासून येणार आहे, मनीषा उद्यापासून 7वा येणार आहे. सर माझ्या नवऱ्याच्या नावावर जमीन नाही, आदर्श सासऱ्याच्या नावावर जमीन आहे, तर मला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील का? हो मिळतील.
मिळतील ना ताई, मिळतील, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. हां, आता इथे एक तुम्हाला काही स्क्रीनशॉट आहे, हा एक. आता तुमच्याकडे हे जे दाखवलं मी, हे पिवळं रेशन कार्ड आहे आणि हे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. हे कुठलं? केशरी रंगाचं रेशन कार्ड. हे दोन ज्यांच्याकडे पिवळी शिधापत्रिका आहे आणि केशरी रंगाची शिधापत्रिका आहे, अशा महिलांना कंटिन्यू 5 वर्षभर पैसे तुम्हाला 2100 रुपये येणार आहे. सध्या तुम्हाला 7वा, 8वा आणि 9वा हप्त्यापर्यंत 1500 येणार आहे. 10वा जो हप्ता आहे एप्रिलचा, तिथून पुढे तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्यानुसार तुमच्या खात्यात येतील. सगळ्यांना, भागवत शिंदे सगळ्यांना येणार, तुम्हाला पण येणार आहेत, बाकीच्या महिलांना पण येणार आहे. चला, केशरीवाले हर्षली चव्हाण येतील पैसे. उद्यापासून तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. काळजी करण्याची आवश्यकता कुठल्याच महिलांना नाहीये. ठीक आहे. हा, केशरी आहे का? केशरी आणि पिवळं दोन. आता पांढरं ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड होतं तर त्यांना सांगितलं की तुम्ही उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला तिथं जमा करा. ठीक आहे. आता अनेक महिलांनी उत्पन्नाचा दाखला काही जमा केलाय, परंतु ॲक्च्युली खरंच काही महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, त्यांना गरज सुद्धा नाहीये. 4000 महिलांनी काल त्या ठिकाणी स्वतःचं नाव या लाडक्या बहिणीतून कमी करून घेतले. कशामुळं? त्यांचं उत्पन्न जास्त आहे, त्यांच्या घरात कोणीतरी नोकरीला आहे, त्यांच्याकडे 5 एकरपेक्षा एक्स्ट्रा जमीन आहे आणि त्यांच्या घरातलं कोणीतरी इन्कम टॅक्स भरतंय, या कारणामुळे त्यांनी काय केलं, स्वतःचं नाव तिथून कमी करून घेतलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या नवीन फॉर्म संदर्भात तुमचं 26 जानेवारीच्या नंतर, म्हणजे नवीन फॉर्म तुमचे फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होतील. जानेवारी महिन्यात शक्यतो त्याला अजून फॉर्म भरण्यासंदर्भात त्यांनी दिलं नाहीये. बघ, नवीन वर्षामध्ये नाही तर फेब्रुवारीपासून तुमचे नवीन फॉर्म भरायला सुरुवात होईल. हा डिक्लेरेशन काय बघा, डिक्लेरेशन जरी फॉर्म भरला असेल काय ते वेगवेगळ्या प्रकारे माहिती मागवायले तुमची, त्याच्यानुसार ते अगोदर सगळ्यांच्या ज्या काय तक्रारी आल्या त्या तक्रारी क्लिअर करणं चालू आहे. हो, नक्की नक्की उद्यापासून नक्की असणार आहे. घोषणापत्र लावलं त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, काय काळजी करू नका, काहीच प्रॉब्लेम नाही. जसं उत्पन्न दाखला दाखवलं तसं त्या प्रकारे तुम्ही घोषणापत्र दाखवलं, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त हे जे रेशन कार्ड आहे ज्यांचं पिवळं आहे आणि केशरी आहे, या महिलांचे फॉर्म चेक होणार नाहीत, लक्षात असू द्या. ज्या कुठल्या आता 2 कोटी 47 लाख महिला आहेत त्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी असेल तर तुमचे फॉर्म चेक होणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. बाकीच्या महिलांचे फॉर्म चेक होणार आहे ज्यांनी उत्पन्नाचा दाखला दाखवला आहे, ठीक आहे, डिक्लेरेशन जे आहे ते लावलंय. हो, सोनाली ताई मिळेल, काळजी करू नका. 21 एप्रिलपासून बघा, राज्याचा जो अर्थसंकल्प आहे तो मार्चमध्ये मांडतील, मार्चच्या एंडिंगमध्ये, आणि 10वा जो हप्ता आहे एप्रिल महिन्याचा तिथून पुढे तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्यानुसार पैसे जमा होतील. आता बघा <coughs> इथं हे जे 3 गॅस आहेत, काही महिलांना काल पैसे जमा झाले. आता किती रुपयापर्यंत जमा झाले सांगतो. हे जे तुम्हाला 3 गॅस दाखवले ना, 3 गॅस, तर काही महिलांना एकाच गॅसचे 818 रुपये काल जमा झाले. 818 काही महिलांना जमा झाले.
एप्रिल महिन्यात काही महिलांना फक्त 300 जमा झाले, काही महिलांना फक्त 500 रुपये जमा झाले आणि काही महिलांना डिसेंबर महिन्यामध्ये 1500 रुपये जमा झाले. किती रुपये? 1500 रुपये. कुठे? हां, इथे. कोणता महिना? डिसेंबर महिना. हे कसेच होते? गॅस सबसिडीचे तुमचे जमा झालेले पैसे होते. महिलांना मिळणार 3 मोफत गॅस सिलेंडरना 818, 300, 500, 1500 इथपर्यंत पैसे जमा झाले. एक रकमी टोटल तुम्हाला तेवढे पैसे जमा नाही झाले, जे होतील कंटिन्यू सुरू राहणार आहे. फक्त एकच अट होती की जे काय <coughs> रेशन कार्ड आहे तुमचं, या रेशन कार्डची तुमची EKYC करणं बंधनकारक होतं, पिवळं आणि केशरीवाल्यांचं, आणि त्याच्यासोबत गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असं, याच अटी आहे, बाकी काही नाही. चला पूनम आहेत, मला आले नाही येतील, गॅसचे सुद्धा येतील. हो मनीषा, उद्या येणार आहेत, उद्या येणार आहेत. पात्र महिलांना उद्याच्याला ज्या ज्या महिला पात्र होणार आहेत त्या पात्र महिलांनाच उद्यापासून पैसे तुमचे 1500 रुपये महिन्यानुसार, जे काय डिसेंबरला काही महिलांना नाही मिळाले सव्वा, त्यांचे सुद्धा मिळतील. ऑक्टोबरच्या अनेक महिला आहेत त्यांना सुद्धा अजून पैसे नाही मिळाले तर त्या महिलांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होतील, काळजी करू नका. ठीक आहे. हां, आणि काही महिलांनी फॉर्म भरला होता बघा, काही महिला होत्या त्यांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता, तर त्यांना मेसेज आला होता अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरल्यानंतर की तुम्ही अन्नपूर्णेसाठी पात्र झालात, तर त्या महिलांचे पैसे जमा झालेत. काल काही महिलांना त्या ठिकाणी एक रकमी 818 रुपये जमा झालेले आहेत. काल परवा काल 2 दिवसामध्ये एक रकमी 818 रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा झाले. चला पूनमच्या welcome म्हणता, ओके welcome. चला तुम्ही सर, तुम्ही जी माहिती देता ती खरीच असते, ओके welcome दे. चला सांगलीत सुद्धा सांगतो. चला हर्षली आहेत, thank you so माहिती दिली, ओके welcome ताई. पुढचं बैठकीत जो निर्णय झाला तुमचा 7व्या हप्त्या संदर्भामध्ये जो निर्णय बैठकीत झाला तर 6300 प्लस कोटी रुपये संदर्भात निर्णय झाला. तुम्हाला आता जो हप्ता मिळणार आहे 6300 प्लस कोटी रुपये, 6300 प्लस कोटी रुपये याची तरतूद मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि उद्यापासून ते पैसे तुमच्या खात्यात येतील, उद्या जमा होतील पैसे. एकंदरीत 6 ते 7 दिवस या पैशाला लागतील, कारण आकडा मोठ्या प्रमाणात आहे. 2 कोटी 47 लाख महिलांचा आकडा आहे. त्या महिलांना पैसे येण्यासाठी खूप मोठे आहे, त्याच्यामुळे पैसे येतील यात काही शंका नाही आहे. फक्त एवढंच की सुरुवात तुमची पांढरं, पिवळं आणि केशरी कार्डापासून होणार आहे, तसे तुमचे वन बाय वन जे काय ते पैसे जमा होतील सगळ्या महिलांच्या खात्यात. आणि लाईक करून द्या, तुम्ही लाईक सहज करत नाहीत तर नक्की एकदा लाईक करून देत जा, ठीक आहे. ओके, कमेंट सुद्धा घेतोय मी तुमच्या सगळ्यांच्या.
चला, सचिन आहेत खरात. ओके सचिन दादा, हा 300 रुपये मिळाले आहे म्हणतो. ओके, बाकीचे सुद्धा मिळतील दादा. ओके ठीक आहे, चला चला सचिनराव मिळतील बाकीचे राहिलेले सुद्धा. हा, उद्यापासून पैसे 20 तारखेपासून ते 26 जानेवारीपर्यंत 2 कोटी 47 लाख ज्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील, काळजी करू नका. चला ओके ओके सचिन, चला येऊन जाईल, सचिन दादा येऊन जाईल, काळजी करू नका. चला आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला हाय पाठवा सचिनराव, व्हॉट्सअपचा नंबर आहे ना त्याच्यावर हाय पाठवा. चला ओके, ऑनलाईन आहेत. एका माणसाला चुकीने पैसे आले आहेत, लाडकी बहिणीचे फॉर्म भरताना आधार नंबर चुकलाय, पैसे रिटर्न करा त्यांचे, पैसे रिटर्न करा. कुठं रिटर्न करा ते सांगतो मी तुम्हाला. आपला व्हॉट्सअपचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा, लिंक दिलेली ऑलरेडी आपण. मला कोणी पूनम चव्हाण, मला बांधकाम योजनेचा फॉर्म भरलेला अजून अप्रूव्हल झाला नाही. हा खूप मोठ्या बघा, ऑक्टोबर महिन्याच्या अगोदर खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म महिलांनी भरले. ऑक्टोबर महिना आचारसंहिता लागायच्या जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना बांधकाम कामगार ते जे काही भांड्याचा संच आहे तो वाटप झालाय. आता संख्या खूप मोठ्या प्रमाणात तर तुमचीच चालू आहे, त्याची छाननी सुरू आहे आणि तुमचे फॉर्म पात्र करणं चालू आहे बांधकाम कामगार योजनेवाल्यांची. काळजी करू नका, होतील नवीन फॉर्म. बघा तुमचे ज्या ज्या महिलांनी EKYC केली आहे अशाच महिला आता रेशन कार्डसाठी पात्र केल्यात आणि अशाच महिलांना जे काही गॅसचे पैसे ते सुद्धा जमा होणार आहे सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये. जानेवारीचा हप्ता तुम्हाला कधीपासून मिळणार आहे तर उद्यापासून 20 तारीख आहे, 20 जानेवारी या दिवसापासून ते 26 जानेवारी या दिवसापर्यंत तुमच्या राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये त्याचे काय पैसे जमा होते 20 जानेवारी ते 26 जानेवारी याच दरम्यान. ठीक आहे, ओके. हो, 3 गॅस मोफत सिलेंडर पैसे सुरू झाले ते यायला येऊन जातील, तुम्हाला काळजी करू नका, सगळ्या येतील. हा रुपेश गाजरे दादा उद्या पण येणार आहे, 6वा 7वा दोन्ही एकत्र येणार आहे, दोन्हीचं नियोजन आहे. कारण मार्चमध्ये अर्थसंकल्प आहे, तिथं तुमची 2100 रुपयाची तरतूद आहे आणि त्याच्यामुळं 2100 रुपये तरतूद तुमची आहे. 10वा जो हप्ता आहे तुम्हाला 2100 रुपये महिन्यानुसार सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार लगेच ऑनलाईन अर्ज. आता ज्या ज्या महिलांनी तिथं अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता, SMS सुद्धा आला होता, त्या महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. उद्यापासून कंटिन्यू पैसे जमा होतील तुमचा. मग जानेवारी महिना, फेब्रुवारी महिना, मार्च, एप्रिल ज्या ज्या महिला राहिल्या ते टोटल 3-4 महिने हे तुमचे गॅसचे एक गॅस किंवा केंद्राची 300 रुपये सबसिडी, राज्याची 530 सबसिडी असे मिळून तुम्हाला पैसे ते सुद्धा जमा होतील तुमच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये.
हा कमेंट तुमच्या सगळ्यांच्या कमेंट घेतो, काळजी करू नका. जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत, 26 जानेवारीला नाही मिळणार, 26 जानेवारीपर्यंत. आणि त्या पैसे तुम्हाला देण्यासाठी एक 5-7 दिवस लागतात, कारण एकदाच एवढे पैसे महिलांना ते जे काय आहेत त्यांचं टप्पे ठरलेले असतात. या दिवशी 20 लाख महिला, 35 लाख महिला जे काय असतील त्यांचं, तर 2 कोटी 47 लाख महिलांना पैसे द्यायचे. त्याच्या संदर्भात 26 जानेवारीपर्यंत, कधीपर्यंत? 26 जानेवारीपर्यंत महिलांना पैसे मिळणार आहे. तर 20 जानेवारी ते 26 जानेवारी हा टप्पा केला त्यांनी, पात्र महिलांना येतील. ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, उत्पन्न जास्त आहे, घरात सरकारी नोकरीला कोणतरी आहे, त्या संदर्भात. आणि पुन्हा PM किसान योजनेचे सुद्धा या नवीन अपडेट अशी आहे की एका घरामधले 3-4 शेतकरी जे आहेत, भाऊ आहेत, ते PM किसानचा सुद्धा लाभ घेत आहेत. तर तो सुद्धा नवीन अपडेट आले की ते वगळणार, त्यातल्या घरातल्या एकाला देणार आहे. तर आमदार खासदाराला सुद्धा ते नियम लावा म्हणा त्यांना सगळ्यांना. एकदा घरातून एखादा आमदार खासदाराला पुन्हा कोणाला निवडून देता येणार नाही, असं नियम लावा म्हणा. आमच्या शेतकऱ्यावर सुद्धा तुम्ही नियम लावतायत. चला दादा, खरं तुम्हाला एवढं मानतो. ओके, खूप चला रुपये दादा, ओके welcome. आमच्या बंधूची माहिती 100% खरी असते. माऊली कटोरे, ओके welcome दादा. चला ओके ओके welcome welcome माऊली दादा, ओके चला चला. मीरा आंधळे आहेत. आम्ही रेशन कार्डचे केशरी आणि उत्पन्न 60,000 मला 6 हप्ते मिळाले आहेत. आता 2 महिन्याचे मिळतील का? जहा मिळतील ना. हो हो, ज्याने ज्याने उत्पन्नाचा दाखला लावला आहे तिथं फॉर्म भरताना 2.5 लाखाच्या आत उत्पन्न दिले, सगळ्यांना पैसे येतील. हा, फक्त एवढंच आहे, पिवळं रेशन कार्ड आणि केशरीवाल्यांचे फॉर्म अजिबात चेक होणार नाही, फॉर्मची पडताळणी सुद्धा होणार नाही त्यांची, कारण त्यांचं त्या कार्डवाल्याचं ऑलरेडी उत्पन्नच कमी असतं. ओके ओके चला रुपेश साहेब welcome. चला सगळ्यांना welcome. ठीक आहे, आणि पैसे उद्या येतील सगळ्या महिलांना, काळजी करू नका. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी 26 तारखे 16 तारखेचंच आहे, तर 20 तारखेला तुम्हाला उद्या पैसे येतील. फक्त पैसे आल्यानंतर आपला व्हॉट्सअपचा जो नंबर आहे त्या नंबरला सगळ्यांनी तो स्क्रीनशॉट पाठवायचा. चला सचिन खरात आहे, ओके welcome म्हणतात दादा. चला व्हॉट्सअपला हाय पाठवून देऊ सचिन दादा, सगळ्या महिलांना मिळतील. ठीक आहे, 1500 प्लस 1500 3000 येतील. डिसेंबरमधल्या अजून काही महिला आहेत, एक 40-42 लाख महिला ज्यांना डिसेंबरचा 6वा हप्ता नाही मिळाला त्यांना सोबत मिळेल डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. आणि ऑक्टोबरमध्ये जर कोणी महिलांनी फॉर्म भरला असेल, त्यांचा अजून फॉर्म अप्रूव्ह नसेल झाला, पेंडिंग असेल, तर त्या महिलांनी काळजी करू नका, तुमच्या फॉर्मच्या संदर्भात सुद्धा चालू आहे. ठीक आहे, तो पण येऊन जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, नक्की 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 दादा. कोणी राष्ट्रभक्त दादा, नक्की नक्की, ओके, welcome welcome दादा. चला, हिंगोली जिल्ह्यात कधी येणार आहे? चला हिंगोली, चला. दीपाली मोरे आहेत, गॅस कोणता नावावर आहे? गॅस महिलांच्या नावावर पाहिजे तरच तुम्हाला पैसे जमा होतात दादा ना. आणि लाईक करून द्या एकदा सगळ्यांनी. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप, टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा जॉईन करून टाका. चला, तुम्ही लाईव्ह असतात भरपूर जण आणि लाईक करून देत नाही, त्यामुळे लाईक सुद्धा करून जा. चला, हा, उद्यापासून सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. दिलेली माहिती खूप ऑथेंटिक आणि चांगल्या सोर्सनुसार मिळालेली आहे आणि सगळ्या महिलांना राहिलेले पैसे सुद्धा जमा होतील. त्यासोबत बांधकाम कामगारचे जुने फॉर्म भरले असतील, अजून तुमचे फॉर्म अप्रुव्हल झाले नसतील तर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे बांधकाम कामगाराचं. ठीक आहे. आणि एक KYC ज्या ज्या महिलांनी केली नव्हती 31 तारखेपर्यंत, त्या महिलांचं, त्या दादांचं रेशन कार्डमधून नाव कमी कर चालू आहे. त्या तुमच्या घरातला कोणी सरकारी नोकरी लागला असेल, त्याचं उत्पन्न वाढलं असेल, त्यांचे सुद्धा आता रेशन कार्डमधून नाव कमी करणं सुरू आहे, ही प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या आणि तुमच्या गावातल्या व्हॉट्सअपचे जे काही ग्रुप असेल सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतोय.